नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. नागपूर बेंच मुंबई उच्च न्यायालय याची स्वयंपाकी भरती पात्र उमेदवाराची लिस्ट जे आहे ते जाहीर झालेली आहे. ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. This list contain name of 21 shortlisted candidates who are provisionally eligible for appearing in practical cooking test for the post of cook. The list is as follow. बघा, 21 विद्यार्थी जे आहे ते प्रोव्हिजनली शॉर्टलिस्टेड झालेले आहे. त्यांची प्रॅक्टिकल एक्झाम होणार आहे कुकिंगची. जी प्रॅक्टिकल एक्झाम आहे स्वयंपाकाची ती 13 फेब्रुवारीला आहे. बघा, येथे त्यांनी सीट नंबर दिलेला आहे NC 1 to NC 11. या विद्यार्थ्यांची टेस्ट जी आहे ती 13 फेब्रुवारीला आहे सकाळी 8 वाजताच्या नंतर. बघा, इथे त्यांनी सीट नंबर आणि इथे नेम दिलेला आहे. हे बघा, NC 1 to NC 11 यांची टेस्ट 13 फेब्रुवारीला आहे आणि नंतर खाली दिलेला आहे NC 12 to NC 21 यांची टेस्ट जी आहे ते आहे 14 फेब्रुवारीला सकाळी 8 वाजताच्या नंतर. बघा, खाली त्यांनी काही नोट दिलेले आहे. नमूद केलेल्या उमेदवारांची स्वयंपाक चाचणी दिनांक 13/2/2024 मंगळवारी आणि 14/2/2024 बुधवारी रोजी सकाळी ठीक आज 8 वाजल्यापासून निश्चित करण्यात आली असून त्याबाबत उपरोक्त तक्त्यामध्ये तसेच त्यांच्या प्रवेशपत्रात नमूद करण्यात आलेले आहे. चाचणीसाठी त्यांनी उच्च न्यायालय नागपूर खंडपीठ परिसर, सिव्हिल लाईन्स, नागपूर इथे पिनकोड दिलेला आहे, गेट नंबर 1 मधून प्रवेश करून स्वखर्चाने उपस्थित राहावे. तुमची टेस्ट किती वाजता आहे, किती तारखेला आहे हे सर्व त्यांनी दिलेलं आहे आणि इथे ॲड्रेस पण दिलेला आहे जिथे तुमची टेस्ट होणार आहे ते. बघा, नंतर ओळखीच्या पुराव्यासाठी उमेदवाराने स्वतःचे आधार कार्ड किंवा निवडणूक आयोगाचे ओळखपत्र किंवा पॅन कार्ड किंवा वाहन चालवण्याचा परवाना किंवा पासपोर्टपैकी किमान कोणतेही एक मूळ ओळखपत्र आणणे अनिवार्य आहे. बघा, तुम्हाला इथे कोणतं पण एक आयडेंटिटी प्रूफ लागेल, Aadhaar card, election card, PAN card किंवा ड्रायव्हिंग लायसन किंवा पासपोर्ट. हे आठवणीने तुम्ही सोबत घेऊन जा.
त्याशिवाय तुम्हाला प्रवेश दिला जाणार नाही. नाव बदललेले असल्यास उमेदवाराने राजपत्र, विवाह नोंदणीपत्र किंवा त्यासंबंधीचे कागदपत्र प्रवेशपत्रासोबत आणणे अनिवार्य आहे. तुमच्या नावामध्ये जर काही चेंज असेल तर त्याचं पण प्रूफ तुम्ही सोबत घेऊन जा. उमेदवारांना वरील चाचणीसाठीचे प्रवेश प्रमाणपत्र स्पीड पोस्टद्वारे आणि मेलद्वारे पाठवण्यात येत आहे. तसेच उमेदवारांना सूचित करण्यात येते की त्यांनी चाचणीकरता येताना वरील प्रवेशपत्र सोबत आणणे. बघा, तुम्हाला प्रवेशपत्र जे आहे ते स्पीड पोस्टाने येत आहे आणि मेलद्वारे पण येत आहे. ते प्रवेशपत्र तुम्हाला सोबत न्यायचं आहे. नंतर बघा, कोणताही उमेदवार प्रवेशपत्रात नमूद केल्याप्रमाणे स्वयंपाक चाचणीसाठी नियोजित तारखेला उपस्थित राहू शकला नाही तर त्याची उमेदवारी रद्द केली जाईल आणि या संदर्भात कोणताही पत्रव्यवहार स्वीकारला जाणार नाही. संपूर्ण निवड प्रक्रियेच्या कोणत्याही टप्प्यावर उमेदवारांना प्रवास भत्ता दिला जाणार नाही. तुम्हाला स्वखर्चाने जायचं आहे. पुढील घोषणेसाठी उमेदवारांना सूचित केले जाते की त्यांनी मुंबई उच्च न्यायालयाचे अधिकृत संकेतस्थळावर भेट द्यावी. जे काही तुम्हाला नवीन अपडेट येईल ते तुम्हाला या वेबसाईटवर येईल, या संकेतस्थळावर येईल. उमेदवारांना सूचित करण्यात येते की त्यांनी प्रवेशपत्रामध्ये विहित केलेल्या सूचना काळजीपूर्वक वाचाव्या. बघा, जे तुम्हाला प्रवेशपत्र येईल त्याच्यावर तुम्हाला सूचना दिलेल्या आहे, त्या तुम्ही काळजीपूर्वक वाचा. जे मी तुम्हाला हे 8 पॉईंट सांगितलेले आहे हे तुम्ही व्यवस्थित वाचा. नंतर खाली बघा, जे विद्यार्थी अपात्र झालेले आहेत त्यांच्यासाठी त्यांनी दिलेलं आहे यादी ब. खालील यादीत 25 उमेदवारांचे स्वयंपाकी या पदासाठीचे अर्ज जाहिरात दिनांक 30/10/2023 प्रमाणे दिलेल्या ठराविक तारखेनंतर विलंबाने प्राप्त झाल्यामुळे नाकारण्यात येत आहे. सबब त्यांना निवड प्रक्रियेत भाग घेण्यात अपात्र घोषित करण्यात येत आहे. जे विद्यार्थी अपात्र झालेले आहेत त्यांची त्यांनी इथे लिस्ट दिलेली आहे.
नंतर बघा, खाली त्यांनी नोट दिलेली आहे. उमेदवारांना सूचित केले जाते की ते उपरोक्त यादी प्रसिद्ध झाल्यापासून 7 दिवसाच्या आत स्वयंपाकी पदासाठी अर्ज नाकारण्यात आल्याने निवेदन विषयांकित करून निवेदन फक्त स्पीड पोस्टाद्वारे सादर करू शकतात. यानंतर मिळालेल्या निवेदनाचा विचार केला जाणार नाही. बघा, जे विद्यार्थी अपात्र झालेले आहेत ते 7 दिवसाच्या आत निवेदन फक्त स्पीड पोस्टद्वारे पाठवू शकतात. 7 दिवसाच्या आत जर त्यांचे निवेदन मिळाले तर ते स्वीकारल्या जातील. 7 दिवसानंतर जर त्यांचे निवेदन मिळाले तर त्यांचा विचार केला जाणार नाही. तुम्ही हा PDF व्यवस्थित वाचा आणि तुम्हाला जर यामध्ये काही अडचणी येत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नंतर बघा, खाली त्यांनी लिस्ट सी दिलेला आहे, यादी क. खालील यादीत 262 उमेदवारांचे स्वयंपाकी या पदासाठीचे अर्ज खालील स्तंभ 3 मध्ये नमूद करण्यासाठी विचारात घेण्यात आलेले नाही. त्यांना निवड प्रक्रियेत भाग घेण्यात अपात्र घोषित करण्यात येत आहे. बघा, खाली त्यांनी 262 उमेदवारांची लिस्ट दिलेली आहे. विद्यार्थ्यांना का बरं रिजेक्ट केलेलं आहे त्यांनी हे इथे सांगितलेलं आहे. बघा, जी लिस्ट बी मी तुम्हाला मगाशी सांगितली, त्यांनी अर्ज पाठवण्यामध्ये विलंब झाला असल्यामुळे त्यांना अपात्र ठरवण्यात आलं होतं आणि ते 25 विद्यार्थी 7 दिवसाच्या आत त्यांचे निवेदन हे स्पीड पोस्टाने पाठवू शकतात. 7 दिवसाच्या नंतर जर त्यांचे निवेदन पोहोचले तर त्यांचे निवेदन जे आहे ते रद्द करण्यात येईल. त्यामुळे त्यांना 7 दिवसाच्या आत त्यांना निवेदन पाठवायचे आहे. आणि जी त्यांनी हे यादी क लिस्ट सी दिलेली आहे यामध्ये विद्यार्थ्यांनी जे त्यांचे अर्ज पाठवले आणि ते काही कारणामुळे रिजेक्ट झालेले आहे ते त्यांनी यादी क मध्ये दिलेलं आहे. बघा, यादी क मध्ये त्यांनी नाव आणि इथं रिझन आणि रिमार्क दिलेला आहे की त्यांचे डॉक्युमेंट रिजेक्ट का बरं केले त्याचे कारण दिलेलं आहे. असे 262 उमेदवार जे आहे ते यामध्ये अपात्र ठरवण्यात आलेले आहेत. बघा, खाली बघा, इथे त्यांनी टीप दिलेली आहे. उमेदवारांना सूचित केले जाते की ते उपरोक्त यादी प्रसिद्ध झाल्यापासून 7 दिवसाच्या आत स्वयंपाकी पदासाठी अर्ज नाकारण्यात आल्याने निवेदन विषयांकित करून निवेदन फक्त स्पीड पोस्टद्वारे सादर करू शकतात. यानंतर मिळालेल्या निवेदनाचा विचार केला जाणार नाही. तुम्ही हा जो PDF आहे हा व्यवस्थित वाचा आणि यामध्ये तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा. व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.